हॅपी एनिवर्सरी आई बाबा.
हॅपी एनिवर्सरी आई.
बाबा. आता शिवराव.
आताशी काय तुकडा आताशी ऍडजस्ट करू ऍडजस्ट.
तो घे ना, उचलतो तो उचल वाटतं.
उचलतो बाहेर शूट करे.
फोटो काढ.
नाही. आई काय खाते ना? त्या त्या काय अजून डिशमध्ये?
या मटन चिकन.
हा का बाबा, आवडलं का जेवण? हां.
भेजा बरा आहे ना?
घरगू. आणि हा आहे ओम लसणे.
चेहरा
ही टेस्मिन आमची, ही ॲडव्होकेट लसणे मॅडम.
ती ॲडव्होकेट ना, मी पार्लर वाली ब्युटिशियन.
आणि हा ध्रुव, ध्रुव म्हात्रे. हो, आणि हा दक्ष पार शेठ राजपाटी राजा. आणि मी इकडे कॅमेरामन आहे. आणि हा पाहू शकता एकदम सुपरहिट मेनू, पॉपलेट, पॉपलेट फ्राय. नाही नाही, बाला केक तर चांगलाच विभाला विचार.
A few moments later.
मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, काही दिवसापूर्वी 10वीचा SSCचा रिझल्ट लागला आणि त्यामुळे त्या रिझल्टमध्ये आपल्या पार्थचा पण रिझल्ट लागला आणि पार्थला आले 64%, 64%. आणि आम्ही खूप हॅप्पी झालो आणि त्याबरोबर माझी फॅमिली पण खूप हॅप्पी झाली होती. आणि त्यानंतर आम्ही एक छोटीशी पार्टी केली मस्त, जी भाईंदर पडायला आहे, चांगलं हॉटेल आहे तिथं. आणि त्याच्यानंतर एक मला थोडा असा म्हणजे आश्चर्य धक्का बसला.
जे मला थोडं माहीत पडलं की आई आणि बाबांना सुद्धा, आई आणि बाबासुद्धा पार्टी पाहिजे होती की आपला पार्थ पास झाला आहे, रवीकडून आम्हाला पार्टी पाहिजे. तर जसं मला माहीत पडलं तसं मी पटकन हो बोललो. आणि आज आम्ही बुधवारी आई आणि बाबा ठाण्याला मालवण हॉटेलमध्ये नेलेला. बरोबर आमची फॅमिली पण होती, बहिणी, पार्थ सर्व त्यांची मुलं होती. जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं असेल का त्या पार्टीमध्ये माझ्या फॅमिलीचं कोण कोण मेंबर होतं. आणि त्या पार्टीनंतर आमचं लगेच आल्यावर घरी दुसरं अजून एक ठरलं का आता दुसरे एक भाऊकडून पार्टी पाहिजे, म्हणजे माझ्याकडून, तर ती पार्टी पाहिजे मला घरगुती. तर माझ्या आणि त्या मीटिंगला राज पण होती आणि लगेच राज बोलले चालेल आपण देऊया पार्टी, दुसरी पार्टी पण जोरात देऊया. आणि दुसऱ्या पार्टीला मी सर्व लगेच मेनू आणलं आणि ऑलमोस्ट आता ते मेनू सर्व रेडी होत आलेले आहे. राजने काय काय मेनू बनवले तुम्हाला दाखवतो. मी मेनूसाठी काय काय आणलेलं आहे आणि राजने बनवायला घेतले, चला या तर दाखवतोय. आणि हे आहे आपल्या दिसत आहे मटन करी, एकदम थरीवाली, जे आपण थरी बोलतो ती आहे. आणि सगळ्यांची रिक्वायरमेंट आहे की नली चाप वगैरे पाहिजे. आणि हे पहा, हा चाप खूप मोठे आहेत आणि याच्या आतमध्ये हे बघा नळी पण आहे. ओके, आणि चला दुसरा पण दाखवतोय काय आणलंय. आता सेकंड मेनू ढॅन टॅन. आणि हे आहे तुम्हाला माहिती असेल, याला आपण बोलतो तिरापणी, एकदम झणझणीत आपली गावठी पद्धतीने. आणि हे आहे, आणि तुम्हाला माहिती आहे कोयला आहे, याला आपण दम देतात, जसं दम बिर्याणीला देतो तसं याला दम दिलेला आहे.
दम दिलाय, दम त्याला म्हणजे हां, म्हणजे स्मोकी होते ना थोडी अशी.
स्मोक स्मोक,
हां, तर ते त्याच्याने टेस्ट थोडी वाढते. आणि हा मटणासाठी पण इथे मी ठेवला आहे दुसरा. मटणाला पण मी थोडासा स्मोक देणार आहे, कारण की थोडा because taste जास्त भारी लागते ना, तर त्याच्यासाठी.
येस, ओके.
आणि जर म्हणजे सगळ्या आमच्या ज्या बहिणी आलेल्या आहेत ना, त्यांना कधीपासून म्हणजे त्या सांगत होत्या का आम्हाला पार्टी द्या, हॉटेलमध्ये मागत होत्या. तर मग मी बोलली की नको, आपण घरामध्येच करू, कारण की सकाळीच आम्ही हॉटेलमध्ये खाल्ला.
आणि सगळे खूप हॅपी झाले, पास झाला चांगल्या मार्क्सने, त्याच्यामुळे पार्टी द्यायला पण खूप आनंद वाटत आहे.
हां, आणि ॲक्च्युली तो CBSE बोर्डला आहे ना, तर त्याच्यामुळे 64 पण आमच्यासाठी खूपच आहेत, कारण की ते स्टेट बोर्ड वगैरे असतात तर ते.
ॲक्च्युली हार्ड बोर्ड आहे हा, तुम्हाला माहिती असेल CBSE board म्हणजे काय, तर त्या मानाने त्याचे चांगले पर्सेंटेज आपण जर बघितलं स्टेट बोर्डच्या हिसाबाने 75-80%च्या आसपास येते. तर ठीक आहे, माझी फॅमिली हॅपी, आम्ही दोघे हॅपी, तर ओके.
आणि पार्थने आम्हाला खरंच खूप हॅपी केलं, खूप जास्त बरं वाटलं.
चला, राजने सर्व बनवलेलं मेनू आम्ही आता खाली घेऊन जातो थर्ड फ्लोअरला, जिथे आई बाबा आहेत. खाली नेण्याचं कारण हे आहे की आई बाबा तिथे खाली आहेत आणि आज त्यांचे आहे खूप त्यांचा आनंदाचा दिवस, एनिवर्सरी आहे, तर त्याच्यामुळे आम्ही सर्व खाली जाणार आणि पार्टी स्टार्ट करणार आणि जोरात धमाल करणार. आणि जसं जसं आमचा प्रोग्राम पुढे पुढे जाईल तसं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार. गाईज, तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओ एकदम फार मजेशीर होणार आहे आणि धमाल व्हिडिओ आहे. तर चला, बाय बाय.
हा.
अरे कॅमेरा पण असं पकडायचं ना, असं होता. आता मग कसं पकडले?
करते. मग हिचा फोटो नाही निघाला ना यांचा. आता यांचा नाही काढतो ना. इकडं माझ्याकडे बघा.
नाही, तुम्ही सांगा बस कवर करायचं.
नाही, बस बस.
बस का?
हा?
काम बरोबर आहे बघ. शांत बसले ना तिथे तिथे कोणाला.
थांब तो उद्या डेमो बघ.
सो गाईज, फायनल आमचं डिनर आता कंप्लीट होणार आहे. पूर्ण दिवसाची पार्टी एन्जॉय, खूप मस्त धमाल मजा आली, सर्व खुश झाले. आणि आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो.
आणि 4 - 1.
हा, तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आणि आता आपण पुन्हा अशा एका धमाल नवीन ब्लॉग मध्ये भेटू.
3 तारखेला.
तोपर्यंत सगळ्यांना good night, good bye.
Bye.
डब्बा एक मागवायला नाही.
टेन्शन नाही घेवायचा लाईफ मध्ये.
दिलं पाहिजे घेतलं तर.
आता अजून काय राहिले बाकी बघ गार्गी आपले ते कॉफी
चहा बी बाजू का रातच्याला?
पार्टी दिली एकदम मस्त.
मस्त मस्त.
मटन पण टेस्टी होता एकदम.
Thank you. 3 तारखेला परत ये.
बरं, 4 तारखेला परत करू.
पनीरची पण टेस्टी होती, मटन पण मस्त आहे. धन्यवाद. अशीच पार्टी देत राहा.
Thank you. कसं वाटलं तुम्हाला? मस्त ना? चला, गुड नाईट, बाय. चला.
चला मग येऊ का? धन्यवाद.
धन्यवाद. मस्त दिली. आजचा दिवस मस्त.